च्या दोन वर्षातील तीन विद्यार्थ्यांचे अत्यंत महत्त्वाचे अनुभव शेअर करतोय. यामुळं त्यांच्यावर रिपीट करण्याची वेळ आलेली होती. एक मुलगा तर एवढा घाबरलेला होता की त्याला अक्षरशः चक्कर यायला लागले होते परीक्षा सेंटरवर. अशा नेमक्या चुका आपल्या विद्यार्थ्यांच्याकडनं व्हायला नको, तर यासाठी पालक म्हणून आपली एक जबाबदारी आहे की या व्हिडिओला सविस्तर बघणं आणि आपल्या विद्यार्थ्यांसोबत हे अनुभव शेअर करणं. कारण मी जे सांगतोय तर ते विद्यार्थ्यांनी मला शेअर केलेले, समोरासमोर बसून शेअर केलेले अनुभव आहेत, काही पालकांचे अनुभव आहे. तर हे अनुभव फक्त आपल्याला ज्यावेळेस ते बघायला मिळतील तर तेव्हा समजतात. आमच्या जवळचे चाळीस किलोमीटर अंतरावरचे एक सर आहे, चिखली येथे राहतात. त्यांच्या मुलांचे क्लासेस जे आहेत तर ते सुरू होते नांदेडला. आता त्या मुलाचा अभ्यास खूप व्यवस्थित होता, काहीच अडचण नव्हती, पण एक्झाम सेंटर भेटलं मलकापूर. आता मलकापूर म्हणजे बुलढाण्याच्या थोडं समोर जाता, अजून सगळं व्यवस्थित सुरू होतं त्या दिवशी. आणि ज्यावेळेस त्या मुलाला परीक्षा सेंटरमध्ये सोडायचं होतं, त्यांनी सगळं गेटपर्यंत त्याला व्यवस्थित पोहोचवलं. त्यांनी गेट आतमध्ये गेला, त्यांना सगळं आपलं चेक केलं, जवळ आणलेलं ऍडमिट कार्ड आहे, सगळ्या बाकीचं जे काय समजा आवश्यक आहे की जे आपण सोबत नेत असतो त्या सगळ्या गोष्टी आहे. पण त्यामध्ये जो फोटो आहे तर तो फोटोच नव्हता की जो फोटो आपल्याला तिकडे द्यावा लागतो. मग आता स्वतःचा फोटो जवळ नाहीये की ज्यावर आपलं नाव लिहिलेलं असतं, त्यावर डेट लिहिलेली असते. तुम्हाला माहिती आहे की ऍडमिट कार्डवर एक पोस्टकार्ड साईज फोटो आपण चिटकवतो, एक पासपोर्ट साईज सुद्धा चिटकवतो, त्याच पद्धतीचा एक फोटो सोबत सुद्धा असावा लागतो. मग आता तोच फोटो नेमका त्या विद्यार्थ्याजवळ नव्हता. त्याला आठवलं की घरून तर आपण घेतलेला होता, मग फोटो गेला नेमका कुठं? पण योगायोगानं असं झालं की तो गेटवरचा जो वॉचमॅन होता तर त्याच्या लक्षात आलं की गेटवर एका मुलाचा पासपोर्ट फोटो पडलेला आहे. त्यानं तो उचलला, पण त्या मुलाचं लक बघा किती चांगलं की त्या वॉचमॅननं त्या फोटोवर नाव वाचलं आणि त्या नावाचा पुकारा तिथे केला. तो मुलगा तर आत गेलेला होता, पण आजूबाजूला जे पॅरेंट्स होते तर त्यांनी थोडं सहकार्य केलं, एकमेकांसोबत शेअरिंग केलं की अशा अशा नावाच्या मुलाचे जे फोटो आहे तर तो ते गेटवर पडलेले तो आत जात असताना. मग आता ते सर तिथं गेले, त्यांच्या नावाचा उल्लेख झाल्यामुळं, पुकारा झाल्यामुळे ते गेले आणि त्यांनी त्या वॉचमॅनला रिक्वेस्ट केली की हे फोटो माझ्या मुलाचे आणि हे गडबडीमध्ये तो इकडे बाहेर विसरला, पडले असतील, तर त्यांनी रिक्वेस्ट केली तेव्हा ते फोटो आत पोहोचवले गेले. पण त्या मुलाचा तो जो एक्झामचा डे आहे तर तो एवढा खराब गेला की त्याला कमी स्कोअर आला फक्त एका कारणामुळं. तर असं आपल्या विद्यार्थ्यांसोबत व्हायला नको. अजून दोन महत्वाचे अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार की जे मुलांनी ऑफिसला येऊन आमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर अशा चुका आपल्या विद्यार्थ्यांकडनं व्हायला नको. चुका नाही म्हणता येणार या, कारण ते बिचारे टेन्शनमध्ये असतात आणि त्यांना आपण अजून परत प्रेशराईज करणं काही योग्य नसतं. तर त्यामुळे थोडं एक चांगलं त्यांना आपण सांगितलं पाहिजे आतापासून की बाबा ही अशी चूक होऊ शकते की जी कुठेही अजूनही सांगितलेली नाही, किंवा आपल्या मित्रमंडळींसोबत जर अशी घडलेली असेल अजून या व्यतिरिक्त चूक, तर नक्की एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आपलं अनुभवांचं शेअरिंग एकमेकांसोबत होईल, आपल्याच विद्यार्थ्याला याचा फायदा होईल. चूक नंबर दोन की जी विद्यार्थ्यांना आमच्या समोरासमोर वन टू वन काउन्सिलिंग मध्ये शेअर केली मागच्या वर्षी. बघा, मुंबई साईडचा विद्यार्थी होता, ऑफिसला आलेले, पूर्ण कुटुंबासोबत होतं. विद्यार्थ्यांकडनं चूक झाली असं नाही म्हणता येणार, पण सगळा पेपर त्यानं सॉल्व्ह केला. त्याची पद्धत अशी होती की एक सब्जेक्टचे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे, तेवढे ओ एम आर वर टिक करून घ्यायचे. दुसरा सब्जेक्ट म्हणजे केमिस्ट्री असेल, फिजिक्स असेल, बायो असेल, वन बाय वन सॉल्व्ह करायचे आणि नंतर मग ते ओ एम आर वर टिक करायचे. तर ही पद्धत असतेच आणि ही पद्धत नेमकी कशी असावी तर याबद्दल सविस्तर व्हिडिओ मी बनवणारच. तुम्हाला काय वाटतं, तसा व्हिडिओ असावा की नसावा? आता बघा, त्या विद्यार्थ्यानं काय केलं की क्वेश्चन तर सॉल्व्ह केले व्यवस्थित, पहिले पंचेचाळीस क्वेश्चन सॉल्व्ह केले आणि नंतर मग तो ओ एम आर भरायला लागला. लक्षात घ्या, आपल्या विद्यार्थ्याला हे सांगा की असं आपल्यासोबतही होईल बरं का. तो जेव्हा ओ एम आर भरायला लागला, त्यानं पंचेचाळीस क्वेश्चन सॉल्व्ह केलेले होते. ओ एम आर भरत असताना काय झालं, त्याच्या लक्षातही नाही आलं की त्यानं वन नंबरचा जो क्वेश्चन आहे तर त्याचं जे आन्सर आहे तर ते ओ एम आर वर टू नंबरला डार्क केलं आणि नंतर मग ते थ्री फोर फाईव्ह सिक्स असं क्रमवार त्यानं करत घेतलं. त्याला असं वाटलं की आपण वन नंबर पासून ओ एम आर भरतोय, पण ती O M R actually two number पासून भरल्या जात होती. तर हे केव्हा लक्षात आलं, ज्यावेळेस त्यांना ते पूर्ण फोर्टी फाईव्ह पर्यंत तो गेला आणि नंतर मग लक्षात आलं की अरे आपलं आपलचा आपला इकडचा एक क्वेश्चन जो आहे तर तो राहिलेला आहे ना, आपल्या इकडे फोर्टी फाईव्ह कंप्लीट झालेले, हे कुठेतरी मॅच नाही होऊन राहिलं. O M R complete question paper हे म्हणजे हे मॅच नव्हतं होत, इकडचे फोर्टी फाईव्ह भरतायत, इकडचे फोर्टी फोर भरतायत. मग त्याच्या लक्षात आलं की वन नंबरचं जे आहे तर ते बबल आपण केलंच नाही आणि ते वन नंबरचं वन बबल टू नंबरला केलं गेलं, तर त्यामुळं खालचे सगळे क्वेश्चन जे आहेत तर ते जवळपास रॉंग होत आले. मग अशा वेळेस काय होणार, आपण निगेटिव्ह मार्किंगमध्ये जाऊ शकतो. त्या विद्यार्थ्याला बिचारायला एवढं टेन्शन आलं की करणार काय, पर्याय काहीच नसतो, कारण एकदा भरलं म्हणजे विषय संपला, तुमचं ते फायनल झालं. असं आपल्या विद्यार्थ्यासोबत व्हायला नको. इन्फॉर्मेशन जर व्यवस्थित तुम्हाला वाटत असेल की शेअर करावं कुठतरी, आपल्या विद्यार्थ्यांना याचा फायदा होऊ द्या, तर नक्की एकदा या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, सोबत लाईक करा. तिसरी चूक की जी अत्यंत महत्वाची, की जी आपल्या विद्यार्थ्याकडनं पण होऊ शकते गडबडीमध्ये, लक्ष द्या थोडं आणि याला थोडं सिरियस घ्या. हे हा मुद्दा थोडा सिरियस घेऊन तुम्हाला मी सांगतोय. बघा, विद्यार्थ्यांकडे थोडं फोकस असा करा की आता त्याला हे सांगा. मागच्या वर्षी आमच्याकडे आलेला एक विद्यार्थी होता, जसं तो मुंबईवाला होता त्याच पद्धतीने एक विद्यार्थी आलेला होता. त्याच्याकडनं काय झालं होतं, वेगळीच समस्या होती त्याची. त्यानं सगळा पेपर जवळपास व्यवस्थित सॉल्व्ह करत आणलेला होता सर्व, पण शेवटच्या दहा ते पंधरा मिनिटामध्ये पाणी पित असताना त्यानं जसा पाण्याचा घोट घेतला त्याला ठसका आला आणि ठसका आल्यामुळं त्याच्या त्याचं जे पाणी आहे तोंडामधलं तर ते त्यातले काही शिंतोडे त्याच्या ओ एम आर वर उडले आणि त्यानं ते बघितले आणि त्यानं एकदम तो घाईमध्ये काय करणार आहे, त्यांची काही चूक नसते कारण मुलं आहेत, त्यांना एवढं नाही समजत. त्यानं काय केलं की एकदम ती ओ एम आर उचलली आणि त्याला झटकायचा प्रयत्न केला. असं केल्यामुळं काय होणार आहे तुम्हाला पण समजतं की ती जी इंक आहे तर ती सगळी पांगली, काहीच काहीच इलाज नव्हता. म्हणजे अक्षरशः त्याला चक्कर यायचं बाकी होतं, एवढा तो टेन्समध्ये आलेला होता.
त्या पालकांचे अनुभव आणि त्याचं ते रडणं जर का बघितलं तर अजूनही त्या गोष्टी डोळ्यासमोर येतात, नजरेसमोर येतात की असंही होऊ शकतं. तर त्यामुळं आपल्यासोबत असं व्हायला नको, तर त्यासाठीच हा व्हिडिओ नक्की तुम्ही आपल्या विद्यार्थ्यांसोबत शेअर करा किंवा स्वतः का सांगा ना, शेअर नाही केला तरी चालेल, पण स्वतः त्यांच्यासोबत बोला, त्यांना थोडं मोकळं करा. ओके, आज आपण थांबूया. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका.